मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शब्दकोडे हा घटक पाहूया. इयत्ता तिसरी बालभारती भाग 2 मधील वाचा व शब्दकोडे सोडवा हा घटक आज आपल्याला पाहायचा आहे. यामध्ये काही प्रत्येक शब्द अर्धा दिलेला आहे आणि त्यासाठी एक वाक्य दिलंय, ते वाचून त्या ठिकाणचा योग्य शब्द आपल्याला लिहायचा आहे. पहा, इयत्ता तिसरी बालभारती भाग 2, वाचा व शब्दकोडे सोडवा. या पद्धतीने आपल्याला हे शब्दकोडं सोडवायचं आहे. तर चौकटीमध्ये पहिला शब्द प्रत्येकाचा दिलेला आहे आणि काही ठिकाणी 2, काही ठिकाणी 1 असं योग्य अक्षर भरून आपल्याला हे शब्दकोडं काय करायचंय, सोडवायचंय. पहा, पहिलं वाक्य आहे मोठ्या भावाला म्हणतात आणि दावरून सुरू होतंय म्हणजे दादा. मोठ्या भावाला काय म्हणतात? दादा. तर रिकाम्या जागी आपण दा हा अक्षर भरलेलं आहे. त्यानंतर 2 नंबरचं आहे ज्वारीची वाळलेली धाट किंवा वैरण, म्हणजेच क पासून सुरू होणार आहे कडबा. त्यानंतर तिसरं आहे झुळझुळ वाहणारा, झ पासून सुरू होणारा काय आहे? झुळझुळ वाहणारा झरा. वाऱ्याची मंद मंद वाहणारी, झू पासून सुरू होते झुळूक. वाऱ्याची मंद मंद वाहणारी काय? झुळूक. पुढचं आहे डोंगरात उगम पावणारी, न पासून सुरू होणार नदी. डोंगरात उगम पावणारी कोण? नदी. पुढचं पाहूया, हे भरडण्यासाठी जाते वापरतात हरभरे. काय भरडण्यासाठी जाते वापरतात? हरभरे. उजव्या बाजूला 7 नंबर, वेलीवर उमलणारे फूल. वेलीवर उमलणारे फूल. 8 नंबर आहे सुट्ट्या पैशांना म्हणतात. काय म्हणतात बरं? चीवरून चिल्लर. सुट्ट्या पैशांना काय म्हणतात? चिल्लर. पुढचं आहे गाडगे बाबांचे लहानपणीचे नाव डेबू. आपल्याला पाठ आहे की नाही? डेबू. पडघमवर वाजवतात ती, ही पण आपल्याला कविता आहे टिपरी. पडघम वरती वाजवतात ती टिपरी. आणि शेवटचं आहे 11 नंबर, थुई थुई नाचणारा. मोवरून कोण आहे? बरोबर, मोर. थुई थुई नाचणारा आहे मोर.
तर पहा, आपण या पद्धतीने दादा, कडबा, झरा, झुळूक, नदी, हरभरे, फूल, चिल्लर, डेबू, टिपरी आणि मोर अशा पद्धतीने हा स्वाध्याय आता पूर्ण केलेला आहे. तुम्हीही या पद्धतीने हा स्वाध्याय काय करायचा आहे? पूर्ण करून घ्यायचा आहे. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.